श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत Changdev Kale यांचे विचार. विषय आहे बाणा.
एकदा एक वाघ चालला होता लोकवस्तीच्या जवळून, त्याच्याच मस्तीत. बाजूला थोड्या अंतरावर एक कुत्रा उभा होता. वाघाचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं किंवा त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असावं असं म्हणता येईल. पण इथंच गोष्ट चुकली. कुत्र्याला काही वाघाचं अस्तित्व मान्य झालं नाही. त्याने वाघावर भुंकायला सुरुवात केली. तेव्हा वाघाचा नाईलाज झाला. वाघाने कुत्र्याची शिकार केली. एक जण गोष्ट सांगताना तात्पर्यावर आला. लहान तोंडी मोठा घास घेऊ नये म्हणतात ते यासाठी. गेला ना कुत्र्याचा जीव फुकटचा. म्हणजे स्वतःहून अंगावर संकट ओढवून घेण्याची गरज होती का कुत्र्याला? वाघ कुठं आणि कुत्रं कुठं? सांगणाऱ्याचं सांगणं संपलं तेव्हा ऐकणारा दुसरा गप्प राहील अशी त्याची अपेक्षा होती. तात्पर्य लक्षात आलं म्हणून. पण तसं झालं नाही. सांगणाऱ्याला प्रत्युत्तर देण्याचा कुठलाच पवित्रा न घेता दुसऱ्याने दुरुस्ती सुचवली, अगदी हळूच. तुम्ही सांगताय ते नाकारता येणार नाही हे खरंच, पण असा विचार केला तर म्हणजे आपली शक्ती वाघा एवढी मोठी नाही हे कुत्र्याला कळलं नाही किंवा समजलं नाही असं कसं म्हणणार? पण कुत्र्याचा बाणा काय? परक्याचा वावर आपल्या हद्दीत सहन करायचा नाही. मग तो माणूस असो की प्राणी, मग तो वाघ आहे, तो आपला जीव घेणार आहे या विचाराचा प्रश्न येतो कुठे? पहिला गोष्ट सांगणारा या दुसऱ्या बाजूच्या विचाराने विचलित झाला. आपण सांगितलेलं तात्पर्य ऐकणाऱ्याला कळलं नाही म्हणजे गाढवापुढं गीता वाचल्यासारखा प्रकार झाला असं समजून गोष्ट सांगणारा काहीच न बोलता निघून गेला. मग गोष्ट ऐकणारा त्याच्याकडे पाहत राहिला, पराभूत झालेल्या माणसाकडे पाहावा तसा. आपणच त्याला गाढव कसा केला या थाटात. आपलं म्हणणं कसं रास्त होतं याचा अभिमान त्याच्या डोळ्यात उतरला होता. खरं तर हा विषय दोघांच्या बाजूने तपासून पाहिला तर लक्षात आलं दोघांचंही म्हणणं चूक नाही. आपण आपला जीव धोक्यात येणार नाही याचा विचार सगळ्यात पहिला करायचा असतो हे तर खरंच. दुसरा विचार करायचा आहे तो आव्हान देताना ज्याच्याशी झुंज घेणार आहोत त्याच्या शक्तीचा आवाका लक्षात घ्यायला हवाच, पण त्याचवेळी आपल्या ठाई असलेल्या शक्तीचा विचारही अगोदर घ्यायला हवा. वाघाच्या अंगावर भुंकण्या अगोदर कुत्र्याच्याही लक्षात आलं नसेल का? तसं असेल तर त्याचं आव्हान हे आत्मघातीच होतं हे निःसंशय. आता दुसरी बाजू आहे ती बाणा जपण्याची, धर्म राखण्याची. तो जपणे, त्याच्याशी इमान दाखवणे हाच धर्म समजला तर जीवाची पर्वा करून कसं चालेल? चक्रव्यूहात प्रवेश करताना अभिमन्यूला त्याच्या समोरच्या संकटाची कल्पना नव्हती असं कसं म्हणायचं? तरीही तो निकराने पुढे झालाच.
औरंगजेबसारख्या बादशहाच्या ताकदीची कल्पना छत्रपती संभाजी महाराजांना नव्हती असं कसं म्हणणार? साखळदंडात बंदिस्त असताना अनेक वार अंगावर झेलून श्वासाचा अखेरचा क्षण संपेपर्यंतही त्यांनी औरंगजेबासमोर दयेची याचना करीत शरणागती पत्करली नाही, आपला जीव वाचावा म्हणून. आपला बाणा, आपला धर्म हा जीवापेक्षा मोठा असतो हे ज्याला कळतं त्याच्या इमानाविषयी इतरांनी व्यर्थ तात्पर्य काढावेत का? नाही. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या, वाना पाठक यांच्या या कवितेची आठवण झाली. सावळ्या गडाचा रखवालदार शिपाई गडी थेट थोरल्या महाराजांनाच अडवून आव्हान देतो. ती बालमनावर कोरलेली कविता अखंड हेच सांगत आली, आपला बाणा, आपला धर्म जो आहे तो प्रत्येकाने पाळायलाच हवा.
बाणा, Changdev Kale यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.